प्रियाला ऑफिसमध्ये आज खूप काम असल्यामुळे ऑफिसवरून घरी जायला खूप उशीर झाला होता. ऑफिसवरून प्रिया घरी जात असताना अचानक फोन आला. फोन अजयचा होता. अजय म्हणजेच माझा चुलत दीर. त्यांनी फोन करून मला सांगितले की आपले बाबा म्हणजेच माझे सासरे आपल्या सगळ्यांना सोडून गेलेत. हे ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण बाबा तर तब्येतीने वगैरे खूप चांगले होते. मग मी अजयला विचारलं तर अजयने सांगितले की त्यांना अचानक हार्ट अटॅक आल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, पण हार्ट अटॅक एवढा जबरदस्त होता की त्यातच त्यांचा मृत्यू झाला. हे ऐकून मला जबरदस्त धक्का बसला होता. मला काय करावं काहीच सुचत नव्हतं. नंतर एक तास मी विचार करत बसले, आता काय करायचं, कारण ऑफिसमध्ये ऑडिटिंग चालू आहे. अनेकदा ऑडिटिंग सुरू असताना लवकर रजा देण्यास टाळाटाळ करतात. मी ताबडतोब सरांना फोन करून माझ्या सासऱ्यांच्या मृत्यूची माहिती दिली. त्यांनीही माझी रजा मंजूर केली. घरी आल्यावर मी ताबडतोब माझे ट्रेनचे तिकीट बुक केले. पटकन माझी सुटकेस तयार केली आणि रेल्वे स्टेशनवर पोहोचले. बँगलोरला जाणारी ट्रेन स्टेशनवरच उभी होती. मी धावत ए सी डब्यात शिरली. मी माझ्या सीटवर बसताच गाडी पुढे जाऊ लागली. सीटवर बसताच मनात आठवणींची नदी वाहू लागली. मला माझ्या सासऱ्यांचा चेहरा आठवत राहिला. खरं सांगू, माझे सासरे राहिले नाहीत हे मानायला माझं मन अजिबात तयार नव्हतं. जसा जसा गाडीचा वेग वाढू लागला तसा तसं मला माझ्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग आठवू लागला जो त्यांच्याशी जोडलेला होता. मला अजूनही आठवतं, लग्न झाल्यावर मी घरी आले होते. मी पहिल्यांदा माझ्या सासऱ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या पायाला स्पर्श केला. तेव्हा ते म्हणाले, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव प्रिया, या घराला कधीच तुझ्या आईचं घर मानू नको. नेहमी लक्षात ठेव की हे तुझे सासरचं घर आहे. त्यांचे हे कठोर शब्द ऐकून मला धक्काच बसला होता आणि भीतीही वाटली होती. खरं तर माझे पती सागर लष्करात होते. लग्नासाठी त्यांनी एक महिन्याची रजा घेतली होती. लग्नानंतर लगेचच आम्ही हनीमूनसाठी शिमल्याला गेलो आणि तिथून परत आल्यावर माथेरान, महाबळेश्वर येथे गेलो. या भटकंतीत दिवस कसे गेले कळलंच नाही. सागरची सुट्टी संपली आणि ते पुन्हा कामावर निघून गेले. फिरायला गेलो असताना आम्ही माथेरानच्या सनसेट पॉईंटवर बसलो होतो. तेव्हा आमच्यात झालेल्या संभाषणात त्यांनी मला सांगितलं, सीमेवर असताना आमच्या कर्तव्याचा एक भाग म्हणून आम्हाला पूर्णपणे सतर्क राहावं लागतं, कारण आमच्या सीमेवरून दहशतवादी घुसखोरी करण्याची नेहमी शक्यता असते. सीमेपलीकडे आमची छोटीशी चूक आमच्यासाठी जीवाला धोका बनू शकते. त्यांचं बोलणं संपल्यावर मी विचारलं, तुम्ही मला काश्मीरला कधी घेऊन जाणार? मग लगेच उत्तर देत म्हणाले, प्रिया, पुढच्या वेळी मी बेंगलो बँगलोरला येईल तेव्हा तुला माझ्यासोबत काश्मीरला घेऊन जाईल नक्की.
सागर काश्मीरला पोचल्यावर पोचल्याचा फोन आला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता फोन वाजला. माझ्या सासऱ्यांनी तो फोन उचलला. त्या बाजूने आवाज आला, मी कर्नल अमर बोलत आहे. मला तुम्हाला कळवताना खूप दुःख होत आहे की काल रात्री काही दहशतवाद्यांनी आमच्या सीमेवर हल्ला केला. त्यात तुमचा मुलगा सागर त्यांच्याशी लढताना शहीद झाला. टेलिफोन बंद झाला आणि त्यानंतर माझ्या सासऱ्यांनी माझ्या खोलीचा दरवाजा ठोठावला. जेव्हा मी दार उघडलं तेव्हा त्यांनी माझ्या पतीच्या हुतात्म्याची बातमी मोजक्या शब्दात मला सांगितली. मग त्यांचं बोलणे ऐकून मला प्रश्न पडला की त्यांना आपला मुलगा गेल्याचे दुःख आहे की नाही? एखाद्या सावत्र मुलाच्या मृत्यूनंतरही कोणी इतकं कठोर राहू शकत नाही. बाप इतका पाषाण हृदयाचा कसा असू शकतो? या विचाराने मी थक्क झाले. सागरच्या मृत्यूनंतर दीड महिन्यानंतर माझे आईवडील त्या घरापासून माझी सुटका करून घेण्यासाठी माझ्या सासरच्या घरी आले. माझ्या वडिलांनी माझ्या सासऱ्यांना आमच्यासोबत येण्याची विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही प्रियाला तुमच्यासोबत घेऊन जा आणि तुमचा राहिलेला विधी करा. माझा या प्राचीन फसवणुकीवर विश्वास नाही. त्यांचे उत्तर ऐकून माझे वडील हादरले. जवळपास दहा दिवस माझ्या माहेरी राहिल्यानंतर मी पुन्हा माझ्या सासरच्या घरी आली. काही दिवस सासऱ्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही. मी दिवसभर एका कोपऱ्यात बसून रडत असायचे. माझे सासरे मात्र पूर्वी जसे काम करत होते त्याच पद्धतीने त्यांनी आपले सामाजिक कार्य सुरू केले. मी कोपऱ्यात बसून विचार करायचे की हा कसला बाप आहे ज्याच्या चेहऱ्यावर मुलाच्या मृत्यूचे दुःखही दिसत नाही. एके दिवशी आम्ही एकत्र बसलो होतो तेव्हा मी त्यांना विचारलं, बाबा, तुम्हाला सागरची आठवण येत नाही का? त्यांचे दुःख मी माझ्या मनातून वेगळं करू शकत नाही आहे. नंतर त्यांनी माझ्याकडे त्यांच्या ज्वलंत डोळ्यांनी पाहिलं आणि म्हणाले, ज्या दिवशी तो सैन्यात भरती झाला होता त्याच दिवशी मी माझं मन घट्ट केलं होतं. मला माहीत होतं की एक ना एक दिवस मला ही बातमी नक्कीच ऐकायला मिळेल. मग देशासाठी शहीद झालेल्याला झालेल्यांचा शोक का म्हणून करायचा? आमचा मुलगा देशासाठी उपयुक्त ठरला याचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. त्यांचे कठोर शब्द ऐकून मी थक्क झाले. असेच काही दिवस गेले. मी अनेकदा उदास बसले. एके दिवशी माझे सासरे माझ्या खोलीत आले आणि म्हणाले, सुनबाई, तुम्ही दिवसभर प्रेतासारख्या बेडवर पडून राहता. सागर मेला आहे की तू? मी माझे अश्रू पुसले आणि म्हणाले, बाबा, तुम्ही माझे दुःख समजू शकत नाही. मी हे सांगणारच होते तेव्हा ते म्हणाले, सुनबाई, तुम्ही असं का बोलत आहात की मी तुमचं दुःख समजू शकत नाही? अहो भोळ्या सुनबाई, विसरू नका, मी सुद्धा माझ्या जीवनसाथीला माझ्या तारुण्यातच गमावला आहे, जेव्हा सागर फक्त पाच वर्षाचा होता. आणि तू मला तुझ्या वेदना मला समजत नाही असं सांगत आहेस. सुनबाई, जर तुम्ही तुमचा नवरा गमावला असेल तर मी माझा एकमेव आधार गमावला आहे. बाबा, माझे संपूर्ण आयुष्य माझ्यासमोर आहे आणि मी आता काय करू या संभ्रमात आहे.
त्यांनी माझं म्हणणं गांभीर्याने ऐकलं आणि मग त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत ते मला म्हणाले, हे दुःख तू स्वतःहून काढून टाकलं तर तुला स्वतःचा विचार करता येईल ना? काही दिवसांनी एके दिवशी सासरे माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, मुली, आजपासून तू तुझ्या जबाबदारीने आयुष्य सुरू कर. नंतर गॅस कसा बुक करायचा ते मला सांगितलं. काही दिवसांनी मला बँकेत घेऊन गेले आणि तेथील काम मला समजावून सांगितलं. त्यानंतर मला ए टी एममध्ये नेलं आणि पैसे कसे काढायचे ते पण शिकवलं. दूरध्वनी आणि विजेचं बिल कसं भरायचं हेही त्यांनी मला शिकवलं. ही सर्व कामं मी शिकले आणि करूही लागले. परंतु घरी एकटी असताना सागरच्या आठवणीत मला खूप वाईट वाटायचं. एके दिवशी माझ्या सासऱ्यांनी मला फोन केला आणि म्हणाले, हे बघ सुनबाई, आता पुरे झालं. तुझा असा उदास चेहरा पाहून मला खूप त्रास होतोय. तुम्ही आता तुमच्या आईवडिलांच्या घरी गेला तरी चालेल किंवा या घराव्यतिरिक्त कुठेही राहायला गेलात तरी बरं होईल. तुम्हाला हवं असल्यास मी तुमच्यासाठी भाड्याने फ्लॅट शोधू शकतो किंवा तुम्ही स्वतःचं घर किंवा फ्लॅ फ्लॅट घेऊ शकता. मी त्यांना कितीतरी वेळा म्हटले, मी एकटी कशी जगणार? तर ते मला म्हणाले, सुनबाई, ही तुमची समस्या आहे आणि ती तुम्हालाच सोडवावी लागेल. त्यांची वृत्ती दिवसेंदिवस तिखट होत चालली आहे हे पाहून मी ठरवलं की यापुढे रडत बसून काही होणार नाही. नंतर एके दिवशी मी दुपारी स्वतः भाड्याने फ्लॅट शोधण्यासाठी घराबाहेर पडले. सागरचा मित्र नरेंद्र यांच्या मदतीने मी एक फ्लॅट भाड्याने घेऊन तिथे राहायला गेले. आता मी एकटीच राहत होते, त्यामुळे मला घरातील आणि बाहेरची सर्व कामे एकटीलाच करावी लागत होती. सागरची पेन्शन प्रियाला दरमहा मिळत होती, त्यामुळे मला आर्थिक समस्या नव्हती. संध्याकाळी वेळ मिळा मिळाला की मी बाल्कनीत जाऊन बसायचे आणि तिथून येणारे जाणारे लोक बघत बसायचे. अशीच माझी संध्याकाळ निघून जायची. पण दुपारच्या वेळी मला अनेकदा खूप कंटाळा यायचा. म्हणून मी संगणक शिकण्यासाठी एका इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. मी तीन महिन्यात ऑफिस अकाउंटिंग शिकले. एके दिवशी संध्याकाळी मी टी व्हीवरती माझी आवडती मालिका बघत होते. तेवढ्यात नरेंद्रची बायको घरी आली. मी त्यांच्यासाठी चहा बनवला. चहा घेत असताना त्या म्हणाल्या, प्रिया, माझ्या ऑफिसमध्ये कम्प्युटर ऑपरेटरचे पद रिक्त आहे. तू प्रयत्न केला तर तुला ते पद मिळू शकेल. तुला नोकरी मिळाली तर तुला नवीन काहीतरी शिकायला मिळेल आणि नवीन माहिती मिळेल. नवीन लोकांसोबत ओळखी होतील. पण मला अजिबात कामाचा अनुभव नाही, मी स्पष्टपणे त्यांना म्हणाले. प्रिया, हे बघ, प्रत्येकाला काम केल्यावरच अनुभव येतो ना. त्यांनी जे सांगितलं ते मला आवडलं आणि मी दुसऱ्याच दिवशी नोकरीसाठी अर्ज केला. साधारण आठवडाभरानंतर मला मुलाखतीची नोटीस मिळाली. मी खूप गांभीर्याने मुलाखतीची तयारी केली होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी नरेंद्रची बायको घरी आली आणि त्यांनी मला माझ्या सिलेक्शनबद्दल माहिती दिली आणि दुसऱ्या दिवशी मला नियुक्तीपत्रही मिळालं.
मी दुसऱ्याच दिवशी नोकरीला रुजू झाले. आता माझ्याकडे नोकरी होती आणि मी माझ्या पायावर उभी राहू शकले. एके दिवशी संध्याकाळी सासरच्या घरातून सामान आणलं होतं, तेव्हा चुकून सासरच्या लोकांची चावी माझ्या सामानात आली होती. ती चावी परत करण्यासाठी मी संध्याकाळी ऑफिसमधून थेट सासर सासऱ्यांच्या घरी गेली. त्यावेळी सासरे सामाजिक कार्यकर्त्यांच्या बैठकीत व्यस्त होते. मला पाहताच ते म्हणाले, बस, मी काही वेळाने तुझ्याशी बोलतो. त्यांनी माझ्याकडे पाहून मला विचारलं, सुनबाई, लॉकरची चावी परत करायला आला आहात का? त्यांचं बोलणं ऐकून मला आश्चर्य वाटलं की मी लॉकरची चावी परत द्यायला आहे आले आहे हे त्यांना कसं कळलं? माझ्या आश्चर्याचा चेहरा पाहून ते मला म्हणाले, मुली, लॉकरची चावी मी मुद्दाम तुझ्या सामानामध्ये ठेवली होती. खरं तर मी तुझी परीक्षा घेत होतो. तू चावी तुझ्याकडे ठेवते की मला परत करतेस हे पाहण्यासाठी. मी लॉकरची चावी चहाच्या टेबलवर ठेवली आणि त्यांना नमस्कार करून परत निघाले. तेव्हा बाबा म्हणाले, मी ऐकलं आहे की तू कामाला लागली आहेस आणि तुझ्या ऑफिसमध्ये तुझं मॅनेजरबरोबर चांगलं जमत आहे. काय हेतू आहे तुझा? मी आदराने पण संयमाने त्यांना म्हणाले, बाबा, मी कम्प्युटर ऑपरेटरच्या पदावर आहे आणि तो माझा अधिकारी आहे. त्यामुळे अनेकदा मला त्याच्या केबिनमध्ये जावं लागतं. आता लोक या याकडे कशा दृष्टीने पाहतात आणि त्यांना काय वाटतं याची मला चिंता वाटत नाही. माझं उत्तर ऐकून बाबांनी मान खाली घातली. मी त्यांच्या पायांना हात लावला. त्यांचा आशीर्वाद घेऊन मी घरी परत आले. मी घरी परत आले होते, परंतु सासऱ्यांचे शब्द माझ्या कानात घुमत होते. मी ऐकलं आहे की तू कामाला लागली आहेस आणि ऑफिसच्या मॅनेजरशी तुझे खूप छान जमत आहे. काय हेतू आहे? मला वाटलं या गोष्टींमुळे यापुढे मला इथे शांततेने काम करता येणार नाही. म्हणून मी रविवारी आमच्या बॉसला भेटायला त्यांच्या बंगल्यावर गेले. त्यांनी विचारलं, बोला प्रिया, तुम्हाला काय म्हणायचं आहे? सर, मला माझी बदली करून घ्यायची आहे. मिस्टर कुलकर्णी यांच्या निवृत्तीमुळे त्यांचे पद रिक्त आहे हे मला कळलं आहे. तुम्ही माझी तिथे बदली करून देऊ शकता का? तर मी तुमची सदैव ऋणी राहील. मी नम्रपणे माझा मुद्दा त्यांच्यासमोर मांडला. परंतु तुम्ही इथे कम्प्युटर ऑपरेटर म्हणून कार्यरत आहात. तुम्हाला काम सांभाळता येईल का? सर, मला असं वाटतं की <clears throat> मी आता कोणत्याही पदावर काम करण्यास सक्षम आहे. ऑफिसमध्ये तुम्ही मला बदलीसाठी अर्ज पाठवाल असं म्हणाले. मी त्यांना नमस्कार करून घरी आले. दुसऱ्या दिवशी मी माझा अर्ज साहेबांच्या केबिनमध्ये पोचवला. साधारण महिनाभर नंतर मुख्यालयातून माझी बदली करण्याचे आदेश आले. माझी बदली झाली हे ऐकून नरेंद्रची बायको यांच्यासह सर्व ऑफिसला आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये माझा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. निरोप समारंभानंतर मी थेट सासरच्या मंडळींना भेटायला गेले. मला पाहताच माझे सासरे म्हणाले, प्रिया, तुझी बदली झाली आहे ना? त्यांच्याकडून हे शब्द ऐकून मला पुन्हा आश्चर्य वाटलं, कारण त्यांना माझ्या बदलीची बातमी कशी मिळाली?
त्यांनी कामगारांना माझ्यासाठी चहा आणि नाश्ता मागवायला सांगितला आणि म्हणाले, प्रिया, तिकडे पोचल्यावर लगेच मला कॉल कर आणि तुमच्या घराचा आणि ऑफिसचा पत्ता पाठव. प्रिया बघ, यासाठी उशीर करू नकोस. इकडे आल्यावर दोन दिवसांनी ऑफिसमधील एका सहकाऱ्याच्या मदतीने मी भाड्याने घर घेतलं आणि नवीन पत्त्याची माहिती मी माझ्या सासऱ्यांना पाठवली. इकडे येऊन तीन महिने झाले होते आणि आज ऑफिसमधून घरी पोचत असताना मला बातमी मिळाली होती की माझे सासरे राहिले नाही. हा संपूर्ण प्रसंग एखाद्या चित्रपटासारखा माझ्या डोळ्यासमोरून गेला. ट्रेन एका स्टेशनवरून निघाली आणि बँगलोरमध्ये स्टेशनवरती येऊन थांबली. मी गाडीतून खाली उतरून सासऱ्यांच्या घरी गेले. मी घरी येण्यापूर्वी त्यांच्या शेवटच्या प्रवासाची पूर्ण तयारी झाली होती. मी शेवटच्या वेळी त्यांचा चेहरा पाहिला आणि त्यांच्या पायाला स्पर्श केला. आता ते मृतदेहाच्या रूपात माझ्यासमोर होते. परंतु त्यांच्याकडे बघून त्यांना माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे असंच वाटलं. त्यांचा उग्र स्वभाव त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही दिसत होता. त्यांच्या भावाच्या मुलांनी मृतदेहाला खांदा दिला आणि त्यांचा शेवटचा प्रवास सुरू झाला. माझ्या सासऱ्यांचे सगळे विधी पूर्ण पूर्ण करण्यात आले. त्यांच्या भावाच्या मुलाने वकिलांना बोलावून घेतले आणि वकिलाने माझ्या हातात सासऱ्यांचे मृत्यूपत्र दिले आणि अजून एक पत्र माझ्यासाठी दिले. बाबांनी लिहिलेल्या मृत्यूपत्रानुसार माझ्या सासऱ्यांनी त्यांची गावची जमीन, घर, त्यांची प्रॉपर्टी सगळं काही माझ्या नावावर केलं होतं. हे सगळे बघून माझ्या डोळ्यातून पाणी आलं. हेच ते सासरे होते की ज्यांनी मला ते असताना कधीही प्रेमाने वागवले नाही किंवा प्रेमाने बोलले पण नाहीत. पण शेवटी मात्र सगळं माझ्या नावावर करून गेले. मृत्यूपत्राच्या शेवटी त्यांनी माझ्या नावाने लिहिलेलं एक पत्र होतं, ज्यामध्ये लिहिलं होतं की प्रिय कन्या प्रिया, माझे तुला भरभरून आशीर्वाद. माझ्या मृत्यूनंतर तुला हे पत्र मिळेल. माझा स्वभाव पाहून तुला आश्चर्य वाटलं आणि आयुष्यभर आश्चर्यच वाटत राहील. मी मुद्दाम तुला माझं घर सोडण्यासाठी भाग पाडलं होतं, जेणेकरून तू त्या चार भिंतीच्या रूमच्या एकाकी कोपऱ्यातून बाहेर पडून सांस्कारिक गोष्टी समजून घेशील. म्हणून मी नरेंद्रच्या बायकोला फोन करून तुझ्याकडे पाठवलं होतं, जेणेकरून संगणक परिचारिका म्हणून तुला तेथे नोकरी मिळावी. वास्तविक नरेंद्रच्या बायकोकडून माहिती घेतल्यानंतर मीच तुमच्या ऑफिसमध्ये मॅनेजरसोबत तुम्ही खूप मिसळत आहात असा तुमच्यावरती आरोप केला होता. मुली, तू योग्य वेळी योग्य जीवनसाथी शोधायला हवा होतास. यासाठी मला तुझ्या कार्यालयातील मॅनेजर योग्य वाटला होता. परंतु तू माझ्या विनंतीला प्रतिसाद न देऊन स्वतःची बदली करून घेतली. मुली, बदलत्या काळानुसार आपल्यालाही बदलावं लागणार आहे. असो, आज प्रत्येक स्त्रीचं जगणं खूप कठीण झालं आहे. वेळेत चांगला जीवनसाथी मिळावा मिळाला तर नक्की लग्न कर.
मुली मेलेल्या माणसासोबत मरता येत नाही ना. माझी काळजी अशी होती की जर तुम्हाला असे नैराश्यपूर्ण जीवन जगण्याची सवय लागली तर तुमचे जीवन नरक होईल. कारण आपल्याकडे आपली संपत्ती असली तरी जीवनातील आनंद केवळ पैशांनीच मिळत नाही. त्यामुळे मीही माझं तन, मन आणि धन समाजकार्यासाठी वाहून टाकलं. प्रिय बेटा, माणूस असणं म्हणजे समाजात जगणं. तू तर स्वतःला रूमच्या एका कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवलं होतं. आता मला हे जाणून खूप आनंद आणि समाधान आहे की तू पुन्हा नव्याने आयुष्य जगायला शिकले आहेस आणि मला तेच हवं होतं. आता जे काही तुझं आहे ते मी या मृत्यूपत्राद्वारे तुझ्या हाती देत आहे. मी तुझा सासरा नाही तर तुझे वडीलच आहे. त्यांचे हे पत्र वाचून माझ्या मनाला खूप त्रास झाला आणि मला वाटलं, काश माझ्या सासऱ्यांच्या या विचारशक्तीबद्दल मला आधीच माहिती असती तर मी त्यांच्याबद्दल असा विचार कधी केलाच नसता. मला जीवनसाथी वेळीच हवा या त्यांच्या पत्रात लिहिलेल्या मुद्द्याचा मी आजही विचार करत आहे. एकदा मला योग्य जोडीदार मिळाला की त्यानंतर मी त्यांच्या सल्ल्याचं नक्कीच पालन करेन आणि सागरच्या आठवणी आणि त्यांच्यासोबत घालवलेले क्षण ते कायमच माझ्यासोबत राहतील. तर मग मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.